श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
तर आपण काल आहे ना मळ्यातून शेण आणलं होतं. तर सण असला आणि अंगणात सडा शिंपडण केलं नाही तर तो सण वाटतच नाही. तर मस्त छान अशी मी रांगोळी काढून घेतलेली आहे आणि खूप प्रसन्न असं वाटत आहे अंगणात. तर किती फरची वगैरे बसवा, पण जे सारवण्यात मजा आहे ती काहीतरी वेगळीच असते. अंगणात तरी आपण सारवलं तर खरंच छान वाटतं. आणि इथे ना आता माझी सकाळची देवपूजा चालली होती, अगरबत्ती लावून घेतलेली होती. तर आज माळ आहे ना तिसरी होती, कलर होता म्हणजे रंग होता राखाडी. तर राखाडी कलर हा संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी हा रंग प्रेरित करीत असतो. जर हा रंग ज्या व्यक्तीला आवडतो तो खरंच देवीच्या भक्तीसाठी खूप पात्र असतो, कारण राखाडी कलर हा खूपच काहीतरी वेगळा शिकण्यासारखं घेऊन येत असतो. तरी त्यांना मी भगरीचं पीठ भिजवून घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे मिरची दळून टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि कधी धिरडं करताना ना पहिलं धिरडं छोटं करायचं आहे, कारण काय तर ते धिरडं आहे ना पलटी होत लवकरच जे आहे ते तव्याला चिटकतं. तो तुम्ही किती करणारे पॅटर्न असला तरीही पहिलं धिरडं शक्यतो जमत नाही. बाय चान्स कधी जमलं तर जमतं. तरी इथं बघू शकता पहिलं धिरडं लवकर जे आहे ते पलटी होतच नाही. तर आता इथं मी छोटं करून घेतलेलं आहे छान असं, पण तरी त्याला मी प्रयत्न करत होते पलटी करायचा, पण लवकर काय ते होत नाही, कारण पहिलं धिरडं कधीही तव्याला चिटकतं. तर कोणाकोणाचं असं होतं मला कमेंट करून नक्की सांगा. माझं तर नक्कीच होतं, मी पहिलं धिरडं केलं तर ते कधी आधी जास्त तव्यालाच अर्पण करावं लागतं आणि मग नंतर दुसरं जे आहे ते जमतं. पण हे बऱ्यापैकी जमलं होतं, जास्त काही बिघडलं नव्हतं. तर बघू शकता खूप प्रयत्नानंतर त्याला मी पलटी केलेलं आहे. आणि दुसरं आणि तिसरं मग नंतर जे तुम्ही जसं करत जाल तसं तसं तुमचे धिरडे खूपच छान बनत जातात. तर आता हे मी ना छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि छान असे धिरडं आहे ते खूप लागतं. जर भाकरीत जर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे जर धिरडं केलं तर खूपच छान लागतं. तिखट तुम्ही दह्याबरोबरही याला खाऊ शकता किंवा जे आपलं झिरकं आहे शेंगदाण्याचं ते करूनही तुम्ही त्यावरती खाऊ शकता. आता तुम्हाला ना मी दुसरं जे आहे ते धिरडं करून दाखवते. तर आता हे थोडंसं मी मोठं करते आणि हे पटकन पलटी होतं, याला वेळ लागणार नाही, कारण आहे ना पहिलं धिरडं केल्यानंतर दुसरं खरंच पटकन होतं. तर बघू शकता छान असं हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे, जास्त रट जो आहे तो चमचा फिरवायचा नाही, हळूच आपल्या हलक्या हाताने असं फिरवल्यानंतर जे धिरडं आहे ते खूपच छान होतं. तर आता मी गॅस थोडासा कमी करून ठेवलेला आहे. आता आपलं धिरडं झाल्यानंतर गॅसचं जे फ्लेम आहे ती थोडीशी वाढवायची आहे आणि मग आपलं धिरडं झाल्यानंतर पलटी करायचं आहे. तर बघू शकता छान असं आपलं धिरडं झालेलं आहे. तर कुणाकुणा पहिले ना शेपूची भाजी वगैरे करत होते, पण आता म्हणतात की शेपूची भाजी चालत नाही, तर न कशाला विनाकारण 9 दिवस आपण एवढा उपवास करायचा आणि जी गोष्ट चालत म्हणजे उपवासाला चालत नाही तर ती आपण खायचीच नाही. तर मग मी शेपूची भाजी दरवर्षी करायची, पण ह्या वर्षी नाही चालत म्हटल्यावरती मी आता काही करत नाही. भेंडी वगैरे किंवा ज्या आपल्या मिरच्या असतात ना त्या मीठ आणि तेलात तळल्यानंतर वरतून मीठ टाकल्यानंतर त्याही याच्याबरोबर खायला छान लागतात. आणि हे धिरडे शक्यतो आहे ना दह्याबरोबरही छान लागतं. तर साबुदाणा वगैरे मला काही जास्त आवडत नाही, तर मी धिरडे किंवा जी भगरीची भाकर आहे ती करते. तर बघू शकता छान असं जे आपलं दुसरं धिरडं आहे ते झालेलं आहे. तर चला असंच करून आहे ना मी पटपट पटपट जे सर्व धिरडे आहे ते करून घेते. तर आज आपल्याला आहे ना मळ्यात जायचं होतं आणि मळ्यात कांद्यांना मारायचं आहे गोल, कारण जे पहिले कांदे होते त्यांना मारून झालेले आहे, पण जे नंतर लावले होते त्याला गोल मारायचं होतं. तर त्यासाठी आज आपल्याला मळ्यात जायचं आहे. तर चला आता आपण ना जे एवढे पण धिरडे आहे ना ते पटपट असे करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आता छान असे धिरडे जमायला लागलेले आहेत आणि अशा प्रकारे जे धिरडे आहे ते केल्यानंतर खूपच टेस्टी आणि रुचकर लागतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे धिरडे करण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर चला आज आपण निघूया मळ्यात. तर आता आपण मळ्यात आलेलो आहे आणि आपल्याला आहे ना जे गोल आहे ते मारायचं होतं, म्हणजे आपल्याला म्हणजे आहो मारणार होते, मी फक्त त्यांना सोबत म्हणून आलेले आहे इथं मदत म्हणून. तरी ते ना जे काका आहेत म्हणजे माझे सासरे, तर ते पाणी भरत होते, कारण कांद्यांना गोल मारायचं म्हटल्यावर आधी पाणी भरावं लागतं. तर पाणी भरलेलं असलं तरच जे गवत आहे ते लवकर जातं. आणि हा इथं हा पंप आहे, दोन पंप आहेत, पण या पंपाने ना गोल जर मारलं तर बऱ्यापैकी जो आहे ते छान मारले जातात. तर आता इथे ना औषध वगैरे घेतलेलं आहे आणि जे कांद्यांना औषध आहे ते मारणं चालू झालेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. तर तणनाशक मारलं तर आहे ना जास्त निंदण्याचं काही गरज पडत नाही. तर यामध्येच थोडंसं पोषकही टाकलं होतं, जेणेकरून आहे ना कांद्यांना आता जसं पावसाचं वातावरण थोडं उघडझाप होते, त्यामुळे कांद्यांना थोडंसं जे पिळा आहे तो पडायला लागलेला होता. त्यामुळं आता गोल आणि थोडंसं त्यामध्ये पोषक टाकून जे कांद्याला औषध आहे ते मारायचं काम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि शेतकऱ्याचं जीवन खरंच म्हणावं इतकं सुखी किंवा सोपं नसतं, त्यामागं खूप मेहनत असते आणि त्यातले त्यात बाजारभावाचं काही सांगता येत नाही, पण कष्ट मात्र जेवढे आहे तेवढे करावंच लागतात. तर आता आहे ना हे पूर्ण जे कांद्याला औषध आहे ते मारून घ्यायचं आहे. तर पहिले कांदे तुम्हाला दाखवलेच होते की खूप छान असे आपले जे कांदे आहेत ते झालेले आहेत. आणि आपल्याला आहे ना उद्याच्या जो व्हिडिओ आहे त्यामध्ये मी तुम्हाला कोटमगावची जी देवी आहे तिचं दर्शन घडून आणणार आहे. तर तो उद्याचा ब्लॉग तुम्ही नक्कीच बघा. आणि तर चला इथं औषध मारून झाल्यानंतर घरी आलो होतो आणि घरी आल्यानंतर पुन्हा दिवाबत्ती केली आणि जी संध्याकाळची आरती आहे तीही केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. धन्यवाद.